काळी दौलत शेत शिवारात वीज पडून बैल ठार. महागाव तालुक्यातील काळी दौलत शेत शिवारात मोहदी रस्त्या परिसरात वीज पडून बैल ठार झाल्याची घटना आज गुरुवार 29 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास घडली. काळी दौलत परिसरात आज गुरुवारी दुपारी अचानक आभाळ दाटून आले व संततधार पावसाला सुरुवात झाली. याचवेळी मोहदी ते काळी दौलत रस्त्यादरम्यान शेतकरी बळीराम किसन सरकुंडे यांच्या शेतामध्ये लिंबाच्या झाडाखाली बांधलेले बैलावर अचानक वीज कोसळली. यात बैलाचा जागीच मृत्यू झाला. या संदर्भाने शेतकरी नेते मनीष जाधव यांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन महसूल विभागाचे तलाठी पैठणकर व तालुका पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर पवार यांना माहिती दिली. पोळासारख्या सणाच्या तोंडावर बैलाचा अपघाती मृत्यू झाल्याने शेतकऱ्यांना मोठा धक्का बसला व शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले. त्यामुळे पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी नेते मनीष जाधव यांनी केली. यावेळी ओम कौटिकवार, परवीन उंचेकर, अशोक यादव, श्रीकांत सरकुंडे आदी शेतकरी उपस्थित होते.